सांभळो मेरे भाइयो, चराचर वास करवा महात्मा शक्ती बाल ब्रह्मचारी सेवालाल महाराज जगेरे जगजननी सती माता समाधान वंदन करतो हो.
हा वारे बाबा.
प्यारे भाइयो, मग काही नवीन महाराज नव सारी लोक मालमच आणि आपण मुरली भाऊ
हा कोणी नाही. हाव
हा हावनी फेरायो रे बापू.
आपण देशोदेश गे भगवान शिवाबाई फेरायो तर वरपरती कोई लोक फोन लगाए किंवा कधी भजनेर जा कधी कधी के की महाराज एक आला खंडेरो काहीतरी एक सुंदर भाग दो.
हा के बापू हाव दो लागो हावनी.
आंध्रा આપણે खानदेश सामो जळगाव सामो जास्त लोक आवडच आणि आलाखंड लोक सांभळच.
हा आवडच रे बापू, खूप सांभळच.
आपले बंजारा समाजाचा एक इतिहास, एक गोरमाटीरो असो जुनो इतिहास आणि वो माध्यमे माहिती एक તમાર કરતા પેરે ભાઈઓ एक आलाखंड एक छोटीशी सेवा एक कॅसेट रुपये सेवा करेवाळो છું आणि मार परिचय देर काही काम छे आका समाज मालम छ मा भजन बोलेवाळो विठ्ठल महाराज मुक्काम बोरगाव पोस्ट जिल्हा तालुका घनसावंगी जिल्हा जालना.
हा इतिहास हाव हा हा हावनी हावनी हा हा हाव हा वा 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 हाव
ये हमार साथ देवाल हमार मुरली भवानी विष्णु भाऊ कवठाकर एक नामांकित जोडी हमार खांबेवाडी शरद भैया आणि हमार गाडी ड्रायव्हर हमारी हमारा साळो हमार दिनेश करता आणि हमारा परिचय वेगो आणि घणो काही टाइम लेर छे नहीं.
हा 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 दिनेश. हा
आणि हमार थाळी साथ देवा हमार महाराज पंकज महाराज से लोक ओळखो वो भी आम्ही आज योगा थाळी साथ दे म्हणजे योगा भेट वेगी करता आणि घणो काही टाइम लेर कोणी एक तुम्हारे एक आग्रहानुसार तुम्हारे एक प्रेमे पोटी आणि एक तुम्ही एक भाग दे चा तुम्हार खोयम ले लीजो करता आणि घणो काही टाइम लेर जिन भजने सुरुवात करा.
हा हावनी हाव वा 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 हाव हा
सेवालाल भगवान की,
की जय की जय की जय जगी जय की जय
सती सामदादा की, देव वसंतरावजी नाईक की, तपेश रामराव महाराज की, लक्ष्मण चैतन्य बापू की, ईश्वर सिंह भगवान की, गुरुदेव तुकाराम महाराज की.
की जय जगी जय.
आजो याजो भाया पोराती आजो ए ढोलक्या ए वाजायो एका आजो आयाजो भाया भजने मायाजो वा भिंगरी ए वाजायो एका सुखे दुखेरी गोरुरी खबर ले लो आ ए वाजायो एका तारे अनामेती विठू तू कारी मारो वा ए वाजायो एका अरजी हा मारी नवरजी तारी अरे
आओ
आ बाया बाया
आबायो परमेचारे वदायो तारे
हा आ करताय मेरे भाइयो बंजारा समाज में शेती मोठो कर कधी संत विय शेती मोठो कर साधू विय तो संत शिरोमणी सेवा भाया.
वारे वा आवनी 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 वारे वा हावनी आवनी हा कोणी कळी रे बाप.
आपण भक्ती करी कोणी, आपण ज्ञानी कळतो कोणी.
वा वा वा
हा पण एक आदिमाया शक्ती सेवा भायान जन्मेन लाई करताय भजन चार स्टेट बोल रे तुम्हाला नंगरा वजार कळ जाणो ई नंगरा चार स्टेट फेरारो.
जन्मेन लाई करण आपण कळो रे बाप सारी. हावनी आवनी वा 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 हावे फेरावत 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 हो फेरावत पण वजारो कळ जाणो तो फेरावत महाराज.
हा हा फेरावच पण वजार कळ जाणो महाराज वजार कळ जाणो. कहा कहीं नंगारा बंद पड गए.
हवे पडगे वा वा हवे बंद पडगे वारी वा हा जमेनी जमेनी हा हा वा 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 हवे
हा हा कहीं नंगारा बंद पड गए का के मोठपण करेन जमेनी घमेंड करेन जमेनी देवेर शब्दच महाराज आणि वसे हिशोबाची बोलन जायचं का की आपण काही सामाजिक कार्यक्रम करे सवय तीन तीन चार चार पाच पाच घंटा बोलेर सवय.
वा हवे सारी रात बोले सवे
पण एक सारी आग्रहानुसार एक जाग हमें केला की महाराज हम विठ्ठल महाराज युट्यूब पर विठ्ठल महाराज आलाखन करताय धुंडरे जगला लाभरो कोणी.
वारी वा हो लाभ रोज कोणी
अरे बाबा मग काढोच कोणी मको तो कत लाभे वाळोच मको करतानी सारी हा हा एक सारी आज्ञानुसार आपण पेर भाई एक शब्द सेवा भाई ध्यान करा का की वर बिना तर पाया छे नी वसो भगवान छे नी वसो संत छे नी वसो साधू छे नी करता ध्यान करा ध्यान.
कद लाभ आळे महाराज हावनी करतानी काढायचे बापा. वारे वा छेनी छेनी हाव रे वा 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 हावे करे
आदिमायान करूचू ध्यान
वा वा वा
ए ढोलक्या हा राम राया सेवा भाया नामो हे हा
आरोडे आजो आजो बादामे मारा आजो आजो बादामे मारा
आरुडी आजो आदिमायान करूचू ध्यान
बोल बोल
राम राया सेवा भायाना
आरुडी आजो आजो बादामे मारा आजो आजो बादामे मारा
हा आरुडी आजो सात पिढी मा दिवो लगाई.
बोल बोल
काही सालेर बाद भगवान मळो काही साल दिवो बाळेकच देव कळी कोणी देव समजो कोणी पण काही साले ती आदिमाया शक्तीने भोग भंडारा किदे भक्ती किदे वाजे सेवाभाया जन्मेन आयो.
हाव रे वा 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 कोणी रे बाप हावे आयो करतानी मळ कळो रे आपल्याला.
सात पिढी मा दिवो लगाई
वा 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 वा
सेवा भाया जलमेन लाई रे.
ए आवडे आजो आजो बादामे
आ मोती वाळो
आजो
आओ करताय मेरे भाइयो का केरच काही दने बारे देव बाहेर म्हणतो भगवान आपण कळो महाराज.
हाव रे बराबर छे
हा गोरमाटी समाज एक निसर्ग पूजा करावा समाज वेतो, एक अनाड़ी समाज वेतो निसर्ग पूजा कर, चार दिशार पूजा कर, माय हारो पालो मेल दो, पाणी लोटा जरे लोटा मेल दो.
हा वा हाव नी हा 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 वा लिंबे डोळा तोडून मेल माई. हा हा वा हा वा वा हा वा हा हा वा हा हा वा
हा आणि वर बाद में पूजा की दे, वो पूजा पेरे भाइयो सक्सेस वेगी भगवान मान्य कीधो. पण एक आदिमाया शक्ती जन्मेन लाई जन भगवान कळो आणि आपण गारे जारे अरे लाल वसो जन्मेन पुन्हा दुसऱ्या समाज मा सके नाही.
आय नी आय नी हा वा
आपण एक आपण खानदान असतं महाराज के समाज बंजारा समाज माई चौदा वर्ष थोडा मोठे दिवाया मागच, पण आज रामराव बापू कडे कळदोरी तोडताना समाज त्याग करताना पेरे बाई चले गो वसे संत આપણે माई जन आन घेच करतानी मस्त झोकेती भजन बोलन जावा, आचो वागन जावा, आचो वागन.
हा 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 हावनी
आदि मायान करू नमन रामराया सेवा भायाना
अरोडे आलो आलो बाजाले मारा आलो आलो बाजाले मारा
ए आदो हटोल आरुडी आजो ए निर्गुण तू निराकार
बोल बोल
गोरु माली दो अवतार रे रो
ए रोडे आलो आलो बाजाले मारा आलो बाजाले मारा.
आधाको आजो. आओ निर्गुण निर्गुण निराकार अवतार मेरे भाइयो.
वारे बाबा हावनी हावनी हाव लागे वाळो कोणी बापू हावनी वा
हा अवेदान डाक छे नी मालम छे नी महाराज कहा अरे सगळे याडीन कोई याडी कोणी करे समाज समकालीन याडी करन करे महाराज का दिवस पतेती वागे.
कोणी केले रे बापू वा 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 हावनी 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 हावे कीर्ती पिवरावे छेनी छेनी बाप छेनी हो
हा सेवा भान आबेताणी मरावे परी आप समाज एम छे नी कधी दिखाए नहीं. आज जर कोई समजा विटंबना की प्यारे भाइयो जर कधी एखादी स्तंभ कधी वर झेंडा जर रियो कधी लगी जर उभी री वो जर कोई विटंबना की दे तो समाज रोडे पुतर जाओ करता आपण भी कोईतरी वसो काय नाम रियो जो आपण विवागन जावनो.
देखनी हावे वा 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 हो वारे वा हावनी हावनी वा हावनी हावनी वारे वा हावे ओर करता तो मरमर छनी सारी महाराज हावे वा
हा चार जण जिंदगानीच और करता मरमत पर भाइयो. हा छोरा विठ्ठल बोल बोल गामे वाळो
बोल बोल
भजन माया जो आई वाळो रे
ए रोडी आजो आजो बाजाल मारा आजो आजो बाजाल मारा
बापो आजो ए विठू हाक मारो बोर गामे वाळो
बोल बोल
कथा सुतो तोळा वाळो रे
ए रोडी आजो आजो मैदान मारा
हे हे
ए बाया आजो आजो मैदान मारा
आओ करता है मेरे भाइयों सेवा भाई ध्यान किदे काकी और भी तरुण भाईजी काही कोणशी कार्यक्रम करो.
किदे किदे हा बा काही गाव हा बा वर नामे ती सुरुवात कर दे रो बापू.
हा लढी गाव काही गाव कोणशी कार्यक्रम सेवा भाई ध्यान करू लागत करतानी कहा वन हाक मारे आणि जे मुद्दो छ तो मुद्दे जावा.
हा बा हा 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 बा जावा जावा
असो रणवीर समाज आपण बंजारा समाज महाराज.
हा बा
हा एक नेकी दिवा समाज, इमानदार समाज, लात मारून पाणी काढावा समाज.
हा बा हा
वो समाज माला आला उदले सरीक लोक वेन चले गे.
चले गे चले गे हा चले गे रे ए हा हा छेनी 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 ओळख भूलगी बराबर.
वो समाज माई आला उदले सरीक लोक वेन चले गे. कई बडे बडे बादशाह वेन चले गे. हे समाज माई इलो यात्रा सोपा छे नी रे, इलो यात्रा साधा छे नी. हा पण वळख भुलगी, वळख भुलगी.
हा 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 बा हा करे
वळख ध्यान रही जाय लार इतिहास देखी जाय. हा करतानी ओ लढी सुरू करा सुरुवात. मने मने मसोनावा रोवारी
वा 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 वा
अवो तिजे बाबाई बोरी नजरीचे
हा
माता दिवला जातानी बोलरीच
मने मने मासोनावा रे
हा हो
ओ तिजे बाबाई बोरी नादारे
माता दिवला जातानी
राणी बोला रे
ए मने मने मसोनावा
सोनावा जोरा रे
आवरे
ओ तिजे बाबाई बोरी नादारे
माता दिवला जातानी
राणी बोला रे
हा खूप काही करतो महाराज.
वा रे वा हाव रे वा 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 देखलं हाव हा सोपा कोणी व्यक्ती बापू हो रणसूर मन घ्या वा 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 हाव नी
बावनगडे माहिती जे मोबागड काही जावच अंगार श्री होतो कहा आला आणि उदल वेते सोपा कोण आला उदल असे मनक्यार महाराज रणसूर मनक्यार. हा आला उदले कैन घंटा लागतो तो आणि वो आपने गोरमाटी में पेरे भाईयो असे कामगिरी करन चले गे.
देख नी वा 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 हावनी हावनी हाव हावनी हावनी
पेना पेरे भाईयो आबे कधी मध्ये आपण तीच पेराचा तीच भवाचा नाही वो तीच बोयर कार्यक्रम ओटे में चालू होतो आणि तिजेर कार्यक्रम मोबागडे माहीत छ आणि मने माई जे सोनवा याडी छ, जे सोनवा राणी छ, जे दिवलार बोडी छ और मने माई दर्शक खंत वाटी काही वाटी तीच छ लागो पण कोणीतरी हिंजळो हिजळो आणि हिंजळो हिजतानी गीत गायरो लागो हर आनंद मने वेरोज लागो करते मनेम झुर्री मने माई
वा रे वा वा हावनी हावनी वा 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 हावनी देख रे वा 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 हावे हावनी हो वा वा देख नी जुररी
मने मने म सोनावा
जुररे
आ
ओ दिदे बाबाई बोरी नादारे
माता दिवला
बाबा बोला रे
ए इतिहास देखो वो मोबागडे रो.
बोल विठू
ए भिया विचार मोठो वो भाई भाई रो आमो बागडे पास मेरी भमरीच
हा हा वारे वारे
आओ
दिदे बाबाई बोरे रामा रे
ए माता
दिवाला दादा ना बोला रे.
ए हा इतिहास देखो मोबागडे रो
वा भाई रे.
आ विचार मोठो बाई बाई रो आमो बागडे पस मेरी बमरीचा मने मने
बोल बोल बोल. मने मने माझो नावा झुरा रे ओ दिदे बाबाई बोरे रामा रे
आहा याडी दिवाला यादा
दादा बोला रे.
हा वो पेरे भाई सोनवा नाराज बेटी बेरीच.
वा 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 वा. हाव रे देख नी हो वेगळो रे बापू.
आप मर्यादा वेगळो मुरली भाऊ मर्यादा वेगळो र मर्यादा असो र सासू आणि बोडी रो.
हा वा. हा
हा बोडी मुंडो भरन नाम बोला सासून जर बोली मुंडो भरन मा करन का शब्द बुडगो मा शब्द असोच.
बोल रे बापू. हा हा बडगोनी. हा हा बा काय क्या तर बापू आप केरो काम छेनी महाराज.
आप वेगळो बोलने लगे. आप काय किया महाराज? हा हा what केरो काम छे हा हा मुंडो भरन बोला मा करंक.
हा बा. हा हा
हा पण आबो वेगळो वेगळो वो टाइम पेरे भाईयो सारी काही बात वेगळीच.
हा हा हाव नी
आणि सासून वात कळगी दिवला मातान कळगी या मार बोडी का नाराज चकला मार बोडी आज नाराज का लागो याने विचारणू करताना विचार मने माई किती विचार मने माई
काय रे. हा हाव का नाराज हाव किती
आणि जातानी बोले सारू प्यारे भाईयो जातानी बोले सारू.
हा बा. हा हा
हा उचेर महिले सासू बेटी वेरीच आणि एक नाराजी ती बोडी सुती वेरीच सासू चली जारी चली
हा बा. हा बा. जारी
मने मने मसोनावा
वा जुरा रे
आ
ओ दिदे बाबाई बोरे रामा रे
माता दिवाला
दादा ना बोला रे.
नाराज बेटी सोनावा राणी
वा भाई बोल.
ए भिया आजाना बोलरी काया की मा पाणी ए भिया लाल बागे मजाना वरी
वा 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 वा. ए वारे वारे वा. वा मारे मारे माझे लाला जोरा रे ओ दिदे बाबाई बोरे रामा रे
वारे
दादा सोनवा वाले ना बोला रे.
ए नाराज बेटी वो सोनावा राणी
बोल बोल बोल.
आ सासू बोलरी काया की मा पाणी लाल बागे मती पेरा केरी जे
वारे वारे वा. मरे मारे माझो नावा झुरा रे ओ दिदे बाबाई बोरे रामा रे
आ आवरे
माझे सोनवा दादे ना बोला रे.
कोटे में केला बेटा मर्यादोर बोडी बेटा क्रम बोला बेटा काही वेगो कला मा एकच कलागो मारी इच्छाच काही हिजळो हिचेरच कलागो तिजेरो सण कलागो सारी बाई पोरी नाचरीच कलागो पण मारी इच्छाच कलागो हिजळो हिचेरच कत लाल बागे माई कोण कोई कधी जर नवलका बाग करेंगे मेले नवलका बागे माई हा हिजळो हिचेरच कलागो आणि मारी इच्छाच कलागो जर सासूकच मत वेंडी हा बेटा वात मत जो का कलागो वेंडी बावन गड दुश्मनच कलागो.
वा वा वा. हावनी. हाव रे. देखनी. वा हावे. हाव. हावनी हावनी. देखनी. वारे वा वा वा. हावे. कत लाल बागे माई. वा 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 वा. हाव. हावनी. वा भाई वा वा. हाव. हावे. मज्जो कलाग वावडी. वारे वा. हावे. हाव.
हा बावन गड दुश्मनच कलागो काही जर झटको वे जाय काही धोको जाय कधी मुंडो कोणी वतावा कलागो नामी ती लोक धजच करता तार पगू पडूच बेटा पण कोणी कलागो बोडी मानरी कोणी मानरी
कशेन जारीची कलाग वावडी. वा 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 वा. देखनी. हाव. देखनी. हाव. कोणी कोणी.
हा माना जो बेटा तू मारी वाते ने
वा भाई बो.
ए भिया सासू केरी जाऊ जता जताने मने मने वसोनवालो हा
वा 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 वा. ए वारे वारे वा. रे ओ तिरे बाबाई बोरी ना रे.
अवरे जात
जाने सोनवा दादे ना बोला रे.
ए आ सासू केरी जाऊ आ सोनवा राणीने
बोल बोल.
जीवला माता केरी सोनवा बेटा मांजो लागो हट्ट मत पकड आत्रा बावन देश नामे दुश्मन चक लागो आ समाचारी उठो वाते वाते मा सासू बोडी रो संवाद चाल रे मने
हा हावनी. हा हा. हा बा. बोल भाई रे. मने मने माझो लावा जोरा रे.
हा
ओ तिरे बाबाई बोरी रे.
हा हा
मला निवाला मला री बोला रे.
हा बात माने तयार छे नी सारी बाई पोरी रमरी पण सोनवा काही मानरी कोणी.
वा रे वा. हाव. कोणी मान रे बापू.
आप सारी जरा अब जसो दोई जर सासू बोडी जर झगडो वेगो झगडो तो कितीच कोणी सासू पलटन बोलीच कोणी बोडी का नाही सासून बोलीच कोणी मर्यादेम रीती.
देखनी देखनी. हाव. वा रे बाबा. हा कोणी बोली. वा वा.
हा मर्यादा वेगळो वेतो.
देखला मर्यादा घणो वे तुम्हारा वो टाइम है ना.
हा आप मर्यादो कच्च महाराज का केरच पेरे भाई पेनार जर बोडी तांडेम जर कधी आई नवीन नवलेरी पगे माहेर चप नायक जर कधी बेटोवी नायक तांडेम जर बेटोवी पगे माहेर चपलू करता हाते भरती ती.
आप काही मर्यादाच काही बापू छेनी रे. हाव. देखनी. वारे हावनी. हाव. देखला हातेम लेला.
हा सब हात घुंटो काढती ती नायक मुंडा
हाव. वा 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 वा. अब घुंगटोय छे महाराज काही छे नहीं आप कडेलार बांध लीधी बापू.
मुरली भाऊ
हा भाई.
हा बा.
आप उच्च वेडी राहोगे.
उचे एडीर चेपल आवागे बाबू, टक टक करती घरे मावा छोरी.
हा आप उच्च वेडी राहोगे.
हाव. पदर खांदे बोलेलं चल लटावर हडती आरीच महाराज आब आप काही सोयरो कारभार छे नी.
हा का केरच जमानो कतरा चेंज वेगो.
हा बा. पलट गो बापू.
हा मर्यादे माई सासू बोलरी समाज चाल रोच एकमेकांना बोलरी कोणी फक्त आप एक विचार किती आप तो हिंजो हिचेर चक लागो नवलाखा बागे माई जाहीरच पण काही कळ रो कळजो धडधड कर रो का केरो ओ याडी रो प्यारे भाईयो
हा वा. हा. कोणी बोलरी रे काही. हा. जाहीरच. हा, हा. हा बा. हा बा. याडीरो कळजो धडधड करो काही समय आवत कला वांग.
हा आणि कळरो कोणी प्यारे भाईयो नातो वेतो वसो देवर भोजायरो नातो र वो टेमे ना जे बलशाली जे देवर काही जावच उदल उदल चलो आयो चलो
हा, हा. हा. हा बा. हा बा. हा, वा, वा. आयो
आणि आता आणि प्यारे भाईयो देखच सारी घरे नाराजीस सारी घरे माई याडी पुच या काही वेगो लागो याडी नाराजी बेटी या वात का लागो जर कोई आकी काढे आकी काढना कुचू जर कोई आंगळी होता हात पकडून फेक दुचू तो बोलताय जर कोई जर धरतीम जावे तो खोदन काढूची या नाराज का जो केद बेटा रेणू वसो महाराज.
हा. हावनी. नाराजी छ रे. हा. काय हे गो हा बा. हा. हा बा. आंगळी काळा कुचू वा, वा. हा. के दकला. हा.
हा आबाई बेटा सर.
आबेर बेटा छनी महाराज. हा.
हा
आबाल तिथे आपण बेटी बेटा हेटे माई हेटे दरवाजा माईन भरायचं ना परले दरवाजा माईन निकळ रे.
हा हा नी
घणे महाराज असे दरवाजा माईन घणे बेटी बेटा है गया.
हा पण याडरो दूध ओरिजिनल पिऊ लागत जरा.
ये काय उदलाच काय महाराज आबेर ये रान याचा आवाज उदला जे.
हा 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 ये उदला कोणी रे बणीच तो वसो उदला पण
हा. हा. पण तो वसोच उदला चाय आणि तो नच चाय वांजवार रे तो कोण पुरे.
नको नच उ पुराच कधी दारू पिता कधी धिंगा मस्ती मत कर.
हा बा. हा, हा.
याडी बाबेर कोई बट्टो मत लगा.
हा, हवरी.
हा का प्यारे भाईयो का क्या पे लडी वर पर बोले जाय नहीं पण कधी कधी वाद ध्यान आवाज आवाज करून कुचू बुडते जन देख लेना डोळा
वा, वा. हा. हा, जमिनी. आवाज आवाज महाराज, हा.
म्हणून कळवळा येत असे.
म्हणून कनवाळा येत असे.
वा रे बाबा.
हा हा करताय प्यारे भाईयो वो टेमे ना उदल आयो विचार रोच बोजाय कन गो हम्म, याडी रन देखो नातो कसं जगो
हावे. वा. हावनी. वा.
हा.
हम्म, भाभी कोणी को या काही को लागो याडी करण केरो भोजाई ना.
हा हा या करण क्यो भोजाईन. हा. हा. हाव.
हा या करण केरोच हम्म, भोजाई कच काय कोणी का लागो हम्म, मार मार ये माहिती कोणी काही का काही कारण काहीच करावं याडी बोल कोणी
हाव. या करण क्यो हाव. हा. कारण काहीच करा आवडा टेन्शन एम काहीच पुरो परिवार हा.
याडी उचार मेले बेटीच बोल कोणी तू हेटर मेले तू बोल कोणी वात काहीच करी उदल चक लागो वागे सर को देवर वात काहीच केद वात काहीच
हा. हा. केद.
हा बोले लागो उदल भाभी रे हा बोले लागो
उदल बाबला
बोले लागो
उदल बाबला
ए काय लागो उदल
बाबला बोले लागो उदल बाबला.
हा ए कोणासो संकट पडो करने
भाई रे
काही वाते के दमना
बोले लागो उदल बाबला लागो उदल
बोले हो वाटे मेरे भाईयो उधर केलं भाभी भाभी देवरचं कला होता रो.
वा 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 हाव रे हावे काही घबरार काम छे कलागो.
हा आता सोपा मत समजेस का लागो फक्त वात काय जो केद दिलेन काटा आवाज महाराज भजन बोलणं मर्दानी चाल रे मर्दानी.
वा रे वा के कलागो फक्त. वा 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 देखला हो हावे देख नी हावे तेरा समय बलवान.
हा कहा केरच समय वसोच समय तू क्या बलवान समय देखता चालू आज महाराज. आणि वो टाइम आहे ना सो दी तीन विचारो आणि बोलता बोलता भोजाई केद नाही देवर या एक काम कर लागो मारी इच्छाच का लागो लाल बागे मै जे नवलखा बाग के जावत होते हिंजोळ हिचेर चक लागो आणि वत म्हणे एक हिंजोळ बांध लागो मारी इच्छा होती चक लागो.
वा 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 हावे हावनी देखला हाव हा हा देख नी हावनी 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 वा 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 वा
हम्म देवरेर छातीन दणको भेटो देवरेर छातीन दणको भेटो.
देखला दनको बैठो हावे हावे वा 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 देवरेन मला म्हणाने काय वेळो जो महाराज हावे
हम्म ठीक चक लागो पण हवा भररो कोणी हवा करन केरो कोणी वन के लागो भाभी ढेर जा के लागो पण तर शेक वाटर के लागो मन वाटर तो के लागो.
हा हावनी हावनी
हा तू कतराक बलवानची मन वाटर तो के लागो काही मोठ पण मत कर बाहेर चल जो के लागो केद नाही पण आप उदल महाराज.
वा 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 कर मत देखला हाव हावनी हावनी ए कोणी लागो उदे ले बाबेला बोले लागो उदे ले बाबेला
हा काय सोपा न र हा बोले लागो हा हा हिंदलो ही चेरो मारे मने में
बोल बाबू. हा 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 बोले लागो उदे ले बाबेला लागो उदे ले बाबेला
चल जावा लाल बागे मा बोले लागो अरे बोले लागो आ उदल बोला सोनवाने
वा भाई
अगल
वा वा हवे
हा चारी वडी दुसमान बोले लागो
बोले लागो उदे ले बाबेला लागो उदे ले बाबेला.
अरे बोले लागो रे. होटे मेन बेरे भैयो सारी बात वेगी आणि काही कच एम बोजाई ए या सारी याडी केरीच के लागो आणि केरी तरी वात मान जाणू मारा झटका वच.
काय रे? हाव हाव हा मान जाणू महाराज. हा आज बी चार लोक कच अरे मचो रे भिक्या लढाई करेन मचो पण भिक्या मानेनी तो तो जोर काढाचन बरगाडो तळलेन घरेन चलो आवच.
हा मानेनी आबरातेन काहीच वात न एक येतान रापतांडरे नाम लेरचे हम चले अरे काहीच न मात्र साधा वाते माहित दोई कोर्टेन चले गे.
हा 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 दोही कोर्टेन चले गे बाप बाई बापडी लेन चले गे असो समाज नासगोज महाराज आपण.
प्यारे भाई आपण वती काय पण बुडताय जण कहा केला गे हम कतरी समाज खचरोच.
हा बा हा
हा सावध वेर करत वटेवन बोल लागो या वात हानी वेरीच का लागो काही करू काही नाही काही करायचे का लागो तू क्यो करताय मग तोन केरी चुक लागो तू मन कोची नाही मग तारी इच्छा पूर्ण करू करता नाही मारी इच्छाच का लागो नवला का बागेम जायचं आणि हिजरो हिचेरच श्री हट्ट बाल हट्ट जे काही जावत महाराज पुरावून लागच.
सावा ढेर करत सर. हा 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 बा वारे बाबा हा बा हा हा वा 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 हा वा हा
अब एक बाहेर हट्ट वेतो आणि भोजाई वेत्ती ओ हिशोबेची का लागो आप काही करू काही नाही वरपर देखे लागो आणि दोई संवाद चालू वेगो चालू
हाव हा हा वेगो
हा काही सुचेनी ओ उदलाने चारी वाडी देगा भेना बोले लागो.
बोले लागो उदे ले बाबेला बोले लागो
हा ए बावन गड तुझ नमेती
बोल विठू.
उदल बोलारी सेती बोले
बोले लागो उदे बाबेरा लागो उदे बाबेरा.
हा बोले लागो. ए बावन गड तुझ नमेती
वा वा.
उदल बोलारी सेती
बोले लागो उदे बाबेरा बोले लागो उदे बाबेरा.
हा ए सोनवा याडी बोली बोली
बोल भाई रे.
ए देवर तू पेरला बंगडी चोरी बोले लागो
हा हाय. बोले लागो उदे बाबेरा लागो उदे बाबेरा.
हा बोले लागो. हा मोठे बेन बरे भाईयो अब याडी वेत्ती हो कतरा लाडेती बोल री रिश्तो लगारी देव रे ना पण लाडेती बोल.
येती रे घणो लाडेती बोली. हा बा हा हा बा हा बा हा हा देवर तो काय वहिनी करतो आवाज काय जना याडी के काय आबेर भोजाई.
हम्म आबेर भोजाई तडकेशीन बोल द्याचा एवढी भोजाई एक की आणि देवर परती दुसरं खप काय का केरच नातो डुबगो महाराज.
हा बा नातो घणो डुबगो महाराज पार चले गो होटो.
हा हा ओ टेमे ना अब भोजाई ना असं वाटो उदलान जर कुठं रिस आवाच रिस्तो लायरच पण शब्द विचित्र बोलेल छे.
हा बा हा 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 हा
हा असं काही मी गाडी गलोच करेल छे लागो.
मिठो तो बोलेर छ आणि तलवारेर धारे दाखल लागी कला.
हा हा जन भोजाई कच उदला काही भारी जिंकला होतो काही ताकदवर रे लागो.
हा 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 म्हणे हा हा म्हणे
हा भाभी लागो आणि तू कोणी कोणी किती लागो एक काम करणे का लागो तारे मात्री ताकदच का लागो आत्रा बळच का लागो सारी लोक बावन गड धुजत करत नामे ती करत केची का लागो आणि तू एवढी हिजरो कोण हिजरो बांधन कोण दे रो बस काय करू एक काम कर
हा बा हा हा कोणी देरो कलागो काय करू तारा आवडा तारा आवडा बलवान देवर रेन काय करू कलागो मग.
एक काम कर का लागो हे मार बंगडी पेर बंगडी बंगडी पेरलं बंगडी
हा बा बंगडी पेरला कलागो पेरेल.
आवडी वात केते खमती.
हा
हा उदला हात तो उदला हात तो महाराज.
उदला चेतगो बापू माही. हा बनी हा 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 सव्वा किलो कळजो रकच महाराज वालो.
हा वर कळजो बारका असणार आपण कळजे श्री थोड आपण छटाक छटाक पापा कळजा शेरी.
हा बा आपलो तो पाव भरो बी छेनी.
हा वर कळजो मोठो रकत
हा बाई काय ढोलकी वजाळ्यावर फडफड करो धोकच काय करता नाही.
वन मत करे आज वन काही कोणी के
हा हा बा देखील पर घाम हेरो जको.
का आणि वो टाइम एन पेरे भाईयो सारी काही वात वेगी आणि रीस आई रीस
हा हा बनी हे गिरे हाय.
कळ कळ चाबो वही जाते ने
बोल बोल.
ए भिया
वा रे वा वा वा.
बेटो घोडले पाहू तो जाना बोले
बोले लागो उदे बाबेरा लागो उदे बाबेरा.
ए बोले लागो ए कळ कळ चाबो वही जाते ने
बोल भाई रे. हा हा हा.
जाना बेटो.